आत्ता म्हणजे ॲक्च्युली आपल्या मराठी सिनेसृष्टीला धक्का असं म्हणूया, Jyoti Chandekar यांचं निधन झालं आणि त्यांनी आजवर इतक्या भूमिका केल्या आहेत, पण प्रेक्षक जेव्हा त्या गेल्या आवर्जून लिहित होत्या पूर्णाआजीबद्दल. आणि तू तर बघतेस म्हणजे मालिका TRPमध्ये नंबर 1 वर आहे आणि जसं तू म्हणालीस की कुटुंब आहे हे सगळं, खरं तर निर्माती म्हणून, त्या पलीकडे एक अभिनेत्री म्हणून आणि एक कुटुंब प्रमुख म्हणून जेन्युअनली तुझ्यासाठी खूप हा मोठा धक्का असणार. मला एक तर सांग की तुझं त्यांच्याबरोबरचं नातं कसं होतं आणि असं असतं ना की शो मस्ट गो ऑन सगळेजणच म्हणतात, तर त्याबद्दल तुला काय मत मांडायला आवडेल?
ज्योतिताईंबद्दल एकतर काय बोलू यार मी, म्हणजे ज्योतिताईंबरोबर ना मी कधीही आधी काम केलं नव्हतं. मी बिनधास्त या फिल्ममध्ये त्यांना बघितलं होतं आणि एक सीन कसा मॅजिक करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण त्या आहे. आणि जेव्हा आम्ही त्यांना कास्ट केलं आणि त्या हो म्हणाल्या आपल्याबरोबर काम करायला, तेव्हा मला माहिती होतं की त्यांची हेल्थची काही रिक्वायरमेंट असणार आहे, कारण त्या ज्या वयाच्या आहेत त्या बायकांच्या हेल्थची हे असते प्रॉब्लेम्स. पण जेव्हा मी ज्योतिताईंना बघितलं तेव्हा मला असं वाटलं की काय बाई आहे यार, की एक 70तली बाई ही एवढी तरुण कशी असू शकते, ही मनाने एवढी तरुण कशी असू शकते, हिला नटण्याची, मुरडण्याची, खाण्याची, गप्पा मारण्याची, मेकअप करण्याची कशी काय एवढी आवड असू शकते. म्हणजे जेव्हा बायका आता नको ग बाई, म्हणजे मी सुहास मावशीला बघितलंय, सुहास जोशी, ती तर ब्लेस्डच आहे की तिला सुंदर स्किन, हां, तर तिला नको ग बाई, मला नको मेकअप झालं. त्याच्या बरोबर विरुद्ध ज्योतिताई, की छान मेकअप, छान केस, छान साड्या, छान ज्वेलरी. ज्वेलरी आता आमची ज्वेलरीवाली काय तिला ज्वेलरी देईल, एवढे उत्तम उत्तम ज्वेलरी स्वतः घेऊन यायची. सगळ्यांबरोबर गप्पा मारणं, हसणं. सुचित्रा मला पुण्याला जायचं आहे, त्यांची दर महिन्याची ना 6 ते 7 दिवसांची ती ॲडजस्टमेंट असायची की त्या जायच्या, चेकअप करायच्या, डॉक्टरांबरोबर त्यांची जी अपॉइंटमेंट असायची ते सगळं त्या करायच्या. आणि बरं टॅलेंट म्हणजे तू काय अनदर लेवल टॅलेंट. म्हणजे आता मला वाटतं की हाताच्या बोटावरती आपण मोजू एवढ्याच त्या कॅलिबरच्या ॲक्ट्रेस आत्ता आपल्या इंडस्ट्रीत आहेत. म्हणजे सुहास मावशी, रोहिणी मावशी, नीनाताई, निर्मिती सावंत, एखाद दुसरी नावं जर माझी चूक, वंदू मावशी, भारतीताई, अगदीच फार थोडे टॅलेंट आहे.
कुठल्याही प्रकारचा सीन असो, तो लीलया पार पाडणं काय असतं आणि त्याच्यात लेखकाने लिहिलेले, डिरेक्टरने स्वतःचे काय इनपुट्स टाकतील, त्याच्या 100 पट तो कसा एन्हान्स करायचा सीन, हे त्या ॲक्ट्रेसकडनं तुम्ही शिकावं. त्यांचा आवाज, जो आवाज म्हणजे पहिला आवाज जो तुमचा लागतो ना, तो नाही, मला नाही वाटत आत्ताच्या घडीला ज्योतिताईंनी एवढा अफलातून आवाज दुसऱ्या कुठल्या ॲक्ट्रेसचा असेल. सो अशी जिंदा दिल बाई. आणि आपण आत्ता महासंगम एपिसोड केला. ॲक्च्युली आपण कंटिन्यू शूट केलं, त्यांचं एवढं कंटिन्यू नाही केलं पण बऱ्यापैकी शूट केलं. लिटरली 10 तारखेला मला, आम्ही एकत्रच जेवलो दोघीजणी, लंच एकत्रच केला. तेव्हा मला म्हणाल्या, सुचित्रा मी 6 दिवस जाऊन येते. म्हटलं ज्योती ती 6 दिवस जात आहे, आता बघताय ना खूप कट्टुकट आहे. नाही गं बाळा, मला जायलाच पाहिजे, पाय बघ माझे किती सुजलेत, मी जरा जाऊन येते आणि मग आल्यावरती करूया. म्हटलं काही नाही, हरकत नाही. बाजूलाच आपल्या चॅनलवाल्या मुली पण उभ्याच होत्या, शमा, मोनिका आणि अंकिता वगैरे. तर मी म्हटलं ऐकताय ना, तर ह्यांचा ट्रॅक आता लिहून उपयोग नाही आहे, थोडा यांना गॅप देऊया. किंवा मी म्हटलं आपण तुमचं ड्यूप करूया, वापरूया आणि आपण तुम्ही आल्यावर क्लोजेस करूया. सो she said हो चालेल चालेल, बघ कसं ते. म्हटलं बघूया, तुम्ही जा शांतपणाने आणि या म्हणून. 10 तारखेला त्या आपल्या सेटवरनं गेल्या, 11 तारखेला त्या पुण्याला गेल्या, त्यांनी फिजिओ घेतली. 12 तारखेला त्यांना ॲडमिट केलं. 12 तारखेला मला I guess 11 वाजता वगैरे रात्रीच्या, आणि 11ला वगैरे मला तसं कोणी फोन करत नाही. मग मी म्हटलं तेजस्विनी पंडित ही का मला कॉल करत असेल? मला वाटलं की 6 दिवसांनी आईने सांगितलंय ती येते तर ती काही 6 नाही 10 दिवसांनी येईल किंवा असंच काहीतरी असणार, नाही तर तेजू मला का कॉल करेल? आणि तेजूने मला सांगितलं आईला व्हेंटिलेटरवर टाकलंय. आणि माझं असं झालं, व्हॉट? अगं काल बोलली आहे मी त्यांच्याशी, काल मस्त होत्या त्या, एकदम व्हेंटिलेटरवर कशा काय? तर ती म्हणाली सुचित्राताई तिला पूर्ण शरीरभर बॅक्टेरियल इन्फेक्शन झालंय. But she fought for 4 days I guess. त्याच्यामुळे ती न भरून निघणारी, भरून नाही निघणार हा लॉस. ठरलं तर मगचा स्टार प्रवाहाचा, संपूर्ण मराठी इंडस्ट्रीचा डिफिकल्ट.
खूप काम केलंय आणि अजूनपर्यंत या
आणि she is a gem of a person ग, इतकी गोड होती ती. अगं कित्येकदा आपल्या, आता ऑलमोस्ट 2 वर्ष झाली आपण काम करतो एकत्र, कित्येकदा ती सेटवर आजारी पडायची, आपली मुलं तिला उचलायची, डॉक्टरकडे घेऊन जायची, हॉस्पिटलाइज करायची, घरपर्यंत सोडायची, घरनं घेऊन जायला यायची. कित्येकदा मुलांनी त्यांना माझ्याकडे आता कोणी नाही आहे, मला घरनं घेऊन या म्हणून पण केलंय. इतकं सगळेजण प्रेमाने करायचे, कारण त्याही तेवढंच प्रेम करायच्या. आपल्याकडची एक हेअर ड्रेसर आहे, मग नंतर मी तिला एकदा ओरडले पण, म्हटलं गेलीस आजीच्या रूममध्ये की बाकी कोणाची कामच नाही करत आहेस म्हटलं तू. तर ती काय करायची, तर आतमध्ये जाऊन दोघी रील्स बनवायच्या.
<laughs> आई गं.
आत्ता आत्तापर्यंत रील्स बनवलेत, कजरा मोहब्बतवाला वगैरे. अरे जिंदा दिल बाई ग, सॅड. आणि म्हणजे हा न भरून निघणारा लॉस आहे.
आणि आणि Purnaaajiने सगळ्यांना आपलंसं केलंय. आता जेवढं शूट केलंय तेवढे एपिसोड.
हो बघ ना, इतकी वर्ष त्या काम करतायत आणि she is so well known actress.
या.
पण Purnaaajiची छाप तिने एवढी सोडलेली आहे ना आता, की शो मस्ट गो ऑन. आपल्याला कोणाला तरी घेऊन ते काम पुढे करावं लागेल, पण ते डिफिकल्ट आहे.
डिफिकल्ट आहे. पण याबद्दल काही प्रोडक्शननी, चॅनलने विचार केलाय?
ॲक्चुअली बघायला गेलं तर आत्ता तरी आम्ही तो काहीच विचार करत नाही आहोत, कारण त्या सगळ्यातनं आम्हालाही सावरायला थोडा वेळ हवा आहे आणि प्रेक्षकांनाही सावरायला वेळ हवा आहे. कारण ज्या प्रकारे आपण सगळ्या कमेंट्स वाचतोय त्याच्यात प्रेक्षकही हे म्हणतायत की Purnaaajiशिवाय आम्ही दुसरं कोणाला तरी नाही बघू शकत. तर त्या सगळ्याचा थोडासा नीट विचार होईल आणि बघू जे प्रोडक्टसाठी चांगलं असेल ते करू. आणि ऑफकोर्स त्या स्वतः नाटकातल्या होत्या, त्यामुळे त्यांनाही हे माहिती आहे की शो मस्ट गो ऑन. पण त्या जेव्हा मध्यंतरी त्या ॲडमिट होत्या लीलावतीत, जेव्हा आदेश आणि सोहम त्यांना बघायला गेले होते दोघं जणं, तर आदेशला त्यांनी सांगितलं, सुचित्राला सांग हं, मला रिप्लेस करू नकोस, मी बरी होऊन येणार आहे. आदेश बोलला, कोण सांगतो तू मला रिप्लेस? नाही, या इकडच्या नर्स वगैरे आहेत ना, त्या मला बातम्या दाखवतात, Purnaaajiंना आता दुसऱ्या Purnaaaji येत आहेत वगैरे. ते काय सोशल मीडियावरती काय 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 असतं ना, तर त्यांना नको, मीच काम करणार वगैरे असं गं.
बरोबर, काहीही येतं. हां.
आणि आता म्हणजे मी जाऊन आले फ्युनरलला, अशी शांत पडली होती बाई, असं वाटलं की अरे कालपर्यंत आपल्याशी बोलणाऱ्या ह्या अशा एकदम निश्चित पडून राहिल्या आहेत.
आणि मनी ध्यानी नाही ना, अचानक तुझी पोस्ट सेज it ऑल की शब्द नाही पाळला.
अजिबातच नाही गं. हो, म्हणजे अजिबातच नाही. हॉस्पिटलाइज असती, अजून काय असतं तर वाटलं तरी असतं की अगदीच वेळच नाही दिला तिने बहुतेक आणि स्वतःच्या पण तब्येतीकडे हवं तसं लक्ष नाही दिलं बहुतेक तिने. केवढा लॉस झाला. आणि तेजूचा किंवा तिच्या बहिणीचा तो तर न भरून निघणारा लॉस आहे. आत्ता नात झाली होती, शी वॉज सो हॅपी की मला ते पण की सुचित्रा इतक्या वर्षांनी माझ्या मुलीला बाळ झालंय, होणार आहे, तेव्हा मला हक्काची सुट्टी हवी आहे. म्हणलं ज्योतिताई तुम्हाला जेवढी हक्काची सुट्टी हवी आहे तेवढी तुम्ही घ्या, कारण मला माहिती आहे की हे काय फिलिंग असतं. एका मुलीला आपली आई बरोबर किती हवी असते अशा वेळेस. सो ते सगळं केलं, सगळं झालं, पण काय साथच सोडली त्यांनी. सॅड.
खरंय. आणि प्रेक्षकांचं जे प्रेम आत्ताही मिळतंय ना, कमेंट्स म्हणा किंवा आवर्जून त्यांच्याबद्दल लिहिलं जातंय, ही कमाई आहे खरं तर एका नटाची.
प्रश्नच नाही. आणि त्या त्याच्याहून जास्त डिझर्व करतात. हे तर त्या डिझर्वच करतात की एक पूर्ण बाकी सिरियलमधल्या इतर कॅरेक्टर्सबद्दल लोकं नाही खरं तर तेवढं बोलत, जेवढं हिरो हिरोईनबद्दलच बोललं जातं ना जनरली.
खरंय.
पण Purnaaaji हे कॅरेक्टर सॉलिडच पॉप्युलर होतं.
येस, आणि शो मस्ट गो ऑन है ना, असंच म्हणूया आपण.
It will.
आणि thank you so much ताई.